पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मन की बातमध्ये रायगडच्या किल्ल्याना विशेष महत्त्व, बीजेपी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह. महिन्याच्या शेवटच्या रविवारी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मन की बात कार्यक्रमाच्या माध्यमातून देशातील जनतेशी संवाद साधत असतात. पूर्ण महिन्यातील घडामोडीवर चर्चा करीत जनतेला मार्गदर्शन करतात. हा कार्यक्रम पाहण्यासाठी अनेकजण धडपड करत असतात. अनेकजण आपल्या कामाच्या ठिकाणी वेळात वेळ काढून मोबाईलवर सुद्धा हा कार्यक्रम पाहत असतात. त्यामुळे मन की बात या कार्यक्रमाला विशेष महत्त्व आले आहे. मात्र यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात या कार्यक्रमात रायगड जिल्ह्यातील जनतेची मने जिंकली आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांनी बांधलेल्या गडकिल्ल्याची युनेस्कोने वारसा यादीत नोंद केल्याने जनतेचे अभिनंदन केले. आज आपल्या राज्याचा इतिहास जगभर पोहोचला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी आपले विचार मांडताना देशाच्या विकासावर बोलताना आपल्या गड किल्ल्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विशेष कौतुक केल्याने या गड किल्ल्याचा विकास लवकर होईल आणि जागतिक पातळीला नावलौकिक होईल असा विश्वास त्यांनी दिला आहे. आणि आम्हालाही विश्वास आहे की माझ्या राज्याचा इतिहास सांगणारे हे गडकिल्ले नव्या रूपात जनतेसमोर यावेत, असे विचार खालापूर तालुका अध्यक्ष सनी यादव यांनी वक्तव्य केले.
दोन हजार चौदा साली सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे या ठिकाणी केंद्रात केंद्रात सरकार त्यांनी स्थापन केलं. त्यानंतर गेली अकरा वर्ष सातत्याने दर महिन्याच्या रविवारी ते मन की बातच्या माध्यमातून या देशवासियांना संबोधित करत असतात. आज देखील मन की बातचा त्यांचा हा या ठिकाणी कार्यक्रम झाला. देशभरातील ज्या अचिव्हमेंट असतात जनतेच्या, त्या देखील त्या ते दर रविवारी महिन्याच्या शेवटच्या रविवारी लोकांसमोर मांडत असतात. नुकताच युनेस्कोने जे महाराष्ट्रातील बारा गडकोट किल्ले आहेत त्यांना या ठिकाणी जागतिक दर्जा दिला, त्याबद्दल देखील आज त्यांनी या ठिकाणी जनतेला संबोधित करताना विस्तृतपणे त्यांनी या ठिकाणी त्याची मांडणी केली. आणि स्वच्छता विषय जो प्रामुख्याने त्यांचा भर फोकस असतो स्वच्छतेवरती, आज देखील त्यांनी कशा प्रकारे स्वच्छतेचे कार्यक्रम देशभरात सुरू आहेत ते देखील त्यांनी या ठिकाणी मांडलेलं आहे. आणि इतर काही गोष्टी असतात, म्हणजे अंतराळ वेळ असतील किंवा स्पेस टेक्नॉलॉजी असेल, त्याच्यामध्ये भारताची सुरू असलेली प्रगती असेल, यावर देखील त्यांनी खूप संक्षिप्तपणे भाष्य केलं.